नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. राजाभाऊ गायकवाड यांची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड. डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांतिसेना या सामाजिक चळवळीत अतिशय महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी राजाभाऊ गायकवाड यांची नुकतीच निवड करण्यात आली. संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष सचिनभाऊ साठे यांनी पुणे या ठिकाणी संघटनेच्या राज्यस्तरीय आढावा बैठकीचे नियोजन केले होते. त्यावेळी राजाभाऊ गायकवाड यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आले. राजाभाऊ गायकवाड यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांची निवड केल्याचे अध्यक्षांनी जाहीर करून पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. सत्कारास उत्तर देताना राजाभाऊ म्हणाले की, माझी निवड ही समाजाच्या हितासाठी असून माझा मातंग समाज कशाप्रकारे प्रगतीपथावर येईल, समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचे काम येथून पुढील काळात करण्यात येईल. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्र राज्यात क्रांतीची ज्योत निर्माण करण्यात येईल व गाव तेथे शाखा निर्माण करून घर तेथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांतिसेनेचा कार्यकर्ता निर्माण करण्याचे धोरण राबवण्यात येणार आहे. यावेळी पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीसपदी सज्जन लोखंडे यांचीही निवड करण्यात आली. यावेळी त्यांनीही तन मन धनाने समाजाची सेवा करू असे सांगितले. ग्रामीण भागातून या दोघांची निवड झाल्याने त्यांच्यावरती संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.